रचले असते. त्याने आपल्या बाहूने पराक्रम केला आहे. जे अंतःकरणाच्या कल्पनेने गर्विष्ठ आहे अशांची त्यांनी दाणादाण केली आहे. अधिपती त्याने सिंहासनावर ओढून काढिले आहे, दीनास उंच केले आहे. भुकेल्यास त्याने उत्तम पदार्थाने तृप्त केले आहे आणि धनवानास रिकामे लावून दिले आहे. त्याने आपल्या पूर्वजांस सांगितल्याप्रमाणे अब्राहाम व त्याचे संतान ह्यांच्यावर त्याची दया सर्वकाळ स्मरून त्याने आपला सेवक इस्रायल याला सहाय्य केले आहे. पवित्र क्रुसाच्या या खुणेने आम्हाला सोडव हे परमेश्वरा, आमच्या शत्रूपासून बापाचे, पुत्राचे, पवित्र आत्म्याचे नावे. आमेन. प्रेषितांचा विश्वास अंगीकार. स्वर्ग आणि पृथ्वी यांचा उत्पन्न सर्वशक्तिमान परमेश्वर यावर माझा विश्वास आहे. ज्याचा एकच पुत्र आपला स्वामी प्रभू येशू ख्रिस्त यावरही माझा विश्वास आहे. तो पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भी संभवला, कुमारी मरियेपासून जन्मला, पोंती पिलाताच्या अधिकाराखाली त्याने दुःख भोगिले, त्यास क्रुसावर चढवले, तो मरण पावला आणि त्यास पुरले. तो अधोलोकात उतरला, तिसऱ्या दिवशी मेल्यातून उठला, स्वर्गात चढला, सर्व शक्तिमान देव बापाच्या उजव्या हाताकडे बसला आहे. तेथून तो जिवंतांचा मेल्यांचा न्याय करावयास पुन्हा येईल. पवित्र आत्मा, पवित्र कॅथोलिक ख्रिस्त सभा, संतांचा परस्पर संबंध, पापांची क्षमा, देहाचे पुनरुत्थान, अनंत काळचे जीवन यावर माझा विश्वास आहे. हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानिले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरी तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ ख्रिस्ता, आमचा विश्वास दृढ कर.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा
नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ ख्रिस्ता, आमच्या आशा बळकट कर.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा
नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ ख्रिस्ता, तुझ्यावर आमची प्रीती दिवसेंदिवस वाढव.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पापींसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा ह्यांचा गौरव असो.
दुःखाचे पहिले रहस्य, गेथशेमानी बागेत प्रभू येशूला रक्ताचा घाम आला. सर्व स्त्रिया बोला.
हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे तुझे राज्य येवो, जसे
जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो
हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो
हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो
हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो
हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो
हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
पिता, पुत्र.
गौरव असो, जसा प्रारंभी होता तसा आता सदा सर्वकाळ असे. आमेन.
हे माझ्या येशू,
आमच्या पापांची क्षमा कर, नरकाच्या अग्नीपासून आमचे निवारण कर, सर्व स्वर्गातल्या स्वर्गात ने. आमेन.
दुःखाचे.
संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. नंतर सहाव्या महिन्यात देवाने गालिलातील नाझरेत नावाच्या गावी एका कुमारीकडे गॅब्रिएल देवदूताला पाठवले. ती दाविदाच्या घराण्यातील योसेफ नावाच्या पुरुषाला वाग्दत्त होती आणि त्या कुमारीचे नाव मरिया होते. देवदूत तिच्याकडे आत येऊन म्हणाला, हे कृपा पावलेले स्त्रिय स्त्रिये कल्याण असो, प्रभू तुझ्या बरोबर असो. या बोलण्याने तिच्या मनात खळबळ उडाली आणि हे अभिवादन काय असेल याचा ती विचार करू लागली. देवदूताने तिला म्हटले, मरिये, भिवू नको, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गरोदर राहशील व तुला पुत्र होईल, त्याचे नाव येशू ठेव. तो थोर होईल व त्याला परात्पराचा पुत्र म्हणतील आणि प्रभुदेव त्याला त्याचा पूर्वज दावीद याचे राजासन देईल आणि तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करील व त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. मरियेने देवदूताला म्हटले, हे कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही. देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करील. या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र असे म्हणतील. पहा, तुझ्या नात्यातील अलीशिबा हिलाही म्हातारपणी पुत्र गर्भ राहिला आहे आणि जिला वांज म्हणत तिला हा सहावा महिना आहे, कारण देवाला काहीच अशक्य होणार नाही. तेव्हा मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची दासी, आपल्या सांगितल्याप्रमाणे मला हो. मग देवदूत तिच्यापासून निघून गेला. प्रभूचे शुभवर्तमान.
हे ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वजण इथे पवित्र मरियेकडे प्रार्थना करण्यासाठी, तिच्या मध्यस्थीची याचना करण्यासाठी, तिच्याकडून आरोग्यदानाचे दान मिळवण्यासाठी, तिच्याकडून आपल्या कुटुंबावर आशीर्वाद मिळवण्यासाठी, तिच्याकडून आपल्या जीवनामध्ये सर्व काही चांगले होण्यासाठी आपण तिच्या जवळ आलेलो आहोत किंवा आपण तिच्या जवळ सतत प्रार्थना करतो किंवा माळेची प्रार्थना आपण तिच्या जवळ ह्या सर्व कारणांसाठी करतो. मी जे आता जे काही प्रवचन देणार आहे ते कदाचित तुम्ही ऐकले सुद्धा असेल. जर पवित्र माळ, याला आपण रोजरी म्हणतो आणि ही पवित्र माळ म्हणजे गुलाबाची बाग आहे. जी माळ आपल्याकडे असते तिला रोजरी म्हणजे गुलाबाची बाग म्हणू शकतो आणि प्रत्येक मन मणी म्हणजे गुलाबाचे फूल होय. त्याचा प्रत्येक मणी ज्या माळेमध्ये असतो त्याला आपण गुलाबाचे फूल म्हणतो. या संपूर्ण माळेला आपण गुलाबाची बाग म्हणतो आणि प्रत्येक मण्याला गुलाबाचे फूल म्हणतो, म्हणून त्याला रोजरी म्हणतात, गुलाबाची बाग. पवित्र माळेची ज्यावेळी आपण भक्ती करतो त्यावेळी पवित्र माळेची भक्ती करत असताना आपण पिता पुत्र पवित्र आत्मा म्हणतो, त्याच्यानंतर प्रेषितांचा विश्वास अंगीकार, त्याच्यानंतर हे आमच्या स्वर्गीय बापा, तीन नमो मरिया आणि त्याच्यानंतर आपण रहस्यांवर मनन चिंतन करायला सुरुवात करतो.
जर आपण पाहिले तर पवित्र माळेची सुरुवात ही शिष्यांपासून सुरू झाली असे आपण म्हणू शकतो. म्हणजे त्यावेळी पवित्र माळ ते करत नव्हते, परंतु त्याची सुरुवात अशा प्रकारे झाली की त्यावेळी आपल्याकडे बायबलमध्ये एकशे पन्नास स्तोत्रे आहेत. स्तोत्र संहिता पुस्तकामध्ये दीडशे स्तोत्र आहेत आणि त्यावेळी ज्यावेळी प्रार्थना करायची असेल त्यावेळी दीडशे स्तोत्र म्हटली जात असे. आणि हे दीडशे स्तोत्र एखाद्याला समजा वाचता येत नसेल तर त्याने काय करावे, म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने प्रार्थना दिलेली होती आणि ती प्रार्थना म्हणजे हे आमच्या स्वर्गीय बापा. म्हणजे एखाद्याला समजा शिकलेला नव्हता, त्या काळामध्ये जर शिकलेला नव्हता तर ती व्यक्ती दीडशे वेळा हे आमच्या स्वर्गीय बापा ही प्रार्थना म्हणत असे. कदाचित ती दीडशे आता मोजत बसणार नाही, हे आमच्या स्वर्गीय बापा कशी म्हणायची. रहस्य आहे की जे बायबलमध्ये नाही आहे, बाकीची सर्व रहस्य बायबलमध्ये आहे. ते एकच रहस्य म्हणजे गौरवाचे चौथे रहस्य, ते आहे पवित्र मरिया सदेह स्वर्गात घेतली गेली. हे बायबलमध्ये लिहिलेले नाही, हे आपल्याला परंपरेतून किंवा ट्रेडिशन मधून आलेले आहे. परंपरेमधून शिष्याने पवित्र मरियेला पाहिले की तिला स्वर्गात घेतली गेली. पंधरा ऑगस्टला जो आपण पवित्र मरियेचे स्वर्गनयन हा जो सण साजरा करतो, हा सण याच्यावरच आहे की याचे बायबलमध्ये नोंद नाही, परंतु आपला विश्वास आहे की पवित्र मरिया सदेह स्वर्गात घेतली गेली. आणि जे पाचवे रहस्य आहे, पाचवे रहस्य गौरवाचे जे आहे की पवित्र मरिया स्वर्ग आणि पृथ्वीची राणी झाली. हे रहस्य प्रकटीकरण पुस्तकातील अध्याय बारा ओवी एक मध्ये आहे. आणि प्रकटीकरण पुस्तकामध्ये आपण पाहतो ओ अध्याय बारा ओवी एक मध्ये, नंतर स्वर्गात एक मोठे चिन्ह दृष्टीस पडले, ते हे एक स्त्री दिसली, ती सूर्य तेज पांघरलेली होती, तिच्या पायाखाली चंद्र व तिच्या मस्तकावर बारा ताऱ्याचा मुकुट होता. आणि ती दुसरी तिसरी कोण नसून पवित्र मरिया होती. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, त्यामुळे ज्यावेळी आपण पवित्र रहस्यांवर मनन चिंतन करतो त्यावेळी आपण प्रभू येशू ख्रिस्ताजवळ प्रार्थना करतो. आता आपण नमो हे कृपा पूर्ण मरिये जी प्रार्थना म्हणतो त्यावेळी सुद्धा आपण पवित्र मरियेची स्तुती सुमने न करता आपण पवित्र त्रैक्याजवळ किंवा प्रभू येशू जवळ प्रार्थना करतो. लोकलिखित अध्याय एक ओवी अठ्ठावीस मध्ये नमो हे कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे. गॅब्रिएल देवदूत पवित्र मरियेकडे आला. गॅब्रिएल देवदूताने देवाचा संदेश प्रभू पवित्र मरियेकडे आणला आणि त्याने फक्त देवाचे शब्द, पवित्र त्रैक्याचे शब्द पवित्र मरियेला सांगितले. नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. लूक लिखित अध्याय एक ओवी बेचाळीस मध्ये पवित्र मरिया एलिझाबेथला भेट करायला गेली. त्यावेळी एलिझाबेथने म्हटले, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. येशू म्हटले नाही, धन्य तुझ्या उदराचे फळ. येशू शब्द घातला कारण ते उदराचे फळ येशूच होता. त्यामुळे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. लूक लिखित अध्याय एक ओवी त्रेचाळीस मध्ये हे पवित्र मरिया देवाचे माते, आम्हा हे पवित्र मरिया देवाचे माते हे बायबलमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण म्हणतो आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर, आमेन. हे आपण पवित्र मरियेकडे प्रार्थना करत आहोत की आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस आम्हासाठी विनंती कर. त्यामुळे ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, जर तुम्ही पवित्र माळेची प्रार्थना दर दिवस तुमच्या घरामध्ये किंवा वैयक्तिक केली तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही स्वर्गापासून कधीच दूर नसणार, कारण तुमच्या जवळ कोण आहे? पवित्र मरिया आहे. आणि तिच्याजवळ तुम्ही काय करत, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस आम्हासाठी विनंती कर, आमेन. आणि हे जे तुम ज्यावेळी तुम्ही म्हणता त्याच वेळी पवित्र मरिया तुम्हा सर्वांसाठी मरणाच्या वेळेस तुमच्या बरोबर उभी असेल. तुम्ही मेल्यानंतर सुद्धा स्वर्ग राज्यामध्ये न्याय निवाडा प्रभू येशू ख्रिस्त करत असेल, त्यावेळी प्रभूच्या बाजूला असेल आणि तुम्हाला ती त्याच वेळी सोडवेल. जर तुमच्याकडून पापे घडली असेल तर कदाचित तुम्ही शुद्धिस्थानामध्ये असाल, तिथे ती तुमच्यासाठी सतत प्रार्थना करेल आणि लवकरात लवकर तुम्हाला शुद्धिस्थानातून स्वर्गाकडे घेऊन जाईल. त्यामुळे पवित्र माळेची प्रार्थना करणे हे अत्यंत महत्वाचे आहे. प्रत्येकाने पवित्र माळेची प्रार्थना केली पाहिजे. पवित्र मरियेने आपण पवित्र माळेची राणी हे धन्यवादी एलन याला प्रकट केले. धन्यवादी एलन याला प्रकट केले की मी पवित्र माळेची राणी आहे. आणि त्याला पंधरा गोष्टी सांगितल्या. जो ही माळ करेल त्याला या पंधरा गोष्टी मिळतील. पहिले म्हणजे एक म्हणजे जो सतत माळ करेल त्याला देवाचा खास आशीर्वाद भेटेल. दोन, जो माझी माळ म्हणेल त्याला माझे रक्षण आणि आशीर्वाद भेटेल. पवित्र मरिया सांगत आहे, जो माझी माळ म्हणेल त्याला खास आशीर्वाद आणि रक्षण भेटेल. तीन म्हणजे पवित्र माळ ही नरकाच्या विरुद्ध असलेले एक हत्यार आहे. ते पापे नष्ट करते, दुःख दुष्ट गोष्टी नाहीशा होतात व अविश्वास नष्ट. याने अठराशे त्र्याऐंशी मध्ये पवित्र माळेचे राणी ही विनंती मालेमध्ये किंवा लिटनीमध्ये घातले. पवित्र माळेची राणी हा जो शब्द आहे तो पोप लिओ तेरावे अठराशे त्र्याऐंशी मध्ये घातला. सर्व संतांमध्ये पवित्र माळ ही अत्यंत परमप्रिय किंवा प्रिय अशी होती. त्यामुळे जे जे संत झाले त्यांना पवित्र माळ अत्यंत प्रिय होती. आणि त्याचमुळे ज्या ज्या संतांनी आपल्या धर्म संघाची किंवा संस्थेची स्थापना केली त्यांना पवित्र माळेचे अत्यंत सहकार्य लाभले. आपण म्हणू शकतो कार कार्मलाइट संघ असेल, फ्रान्सिस्कन संघ असेल, डॉमिनिकन संघ असेल, येशू संघी असेल किंवा विन्सेंटी पॉल हा संघ असेल, असे बरेच आहेत. हे जे सर्व संघ आहेत हे पवित्र माळेच्या कृपेद्वारे, पवित्र माळेद्वारे निर्माण केले. अशा या पवित्र माळेच्या भक्तीला आपण सतत आपल्या घरामध्ये वैयक्तिक, समजा आपण एकटे असो तर वैयक्तिक प्रार्थना कमीत कमी एकदा, आपल्याजवळ चार रहस्य आहेत म्हणजे वीस रहस्य आहेत, तर आपण एक आपल्याला सांगितले जाते आज मंगळवार आहे म्हणजे दुःखाचे म्हटले पाहिजे, परंतु असा नियम नाही. एकच म्हणायचे असेल तर दुःखाचे आहे, परंतु आपल्याला जर चारही जर म्हणायचे वीसच्या वीस रहस्य, तर आपण पहिले आनंदापासून ते गौरवापर्यंत चारच्या चार रहस्य म्हणू शकतो. सकाळी एक म्हटले, दुपारी एक म्हटले किंवा एकाच टायमाला बसतो आणि वीसच्या वीस म्हणून टाकले, असे सुद्धा आपण प्रार्थना करू शकतो. जेवढ्या जेवढ्या वेळ तुम्ही पवित्र माळेची प्रार्थना कराल तेवढ्या तेवढ्या वेळी तुम्ही पवित्र मरियेचा अनुभव तुमच्या जीवनामध्ये घ्याल की पवित्र मरिया खरोखरच तुमच्यासाठी मध्यस्थी करत आहे, पवित्र मरिया खरोखरच तुमची आई आहे आणि पवित्र मरिया खरोखरच एक दिवशी तुम्हाला स्वर्गात घेऊन जाईल. आमेन.